गावल्या आणि मोरा. मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे भरत शेठ बेलुसे आणि प्रसन्न सूर्य कातलपाड यांची जोड आहे सर्जा आणि राजा छब्या. आणि त्याचं तर मित्रांनो फायनलला प्रथम क्रमांक
या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत त्याने नाव करून पुन्हा रेवदंड्यामध्ये पुन्हा नंबर मिळवले.
फायनलला तृतीय क्रमांक आला आहे ते म्हणजे विराज श्री निवास शेठ बघ. नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आले तर म्हणजे रेवदंडा बीचला रेवदंडा बीचला बैलगाडी शर्यत आहेत. तर आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस. तर गेल्या वर्षी पण झालेल्या आणि आज ह्या वर्षी पण आहेत. तर आता अजून तरी कोण जास्त गाड्या आल्या नाहीत, तर बघूया आता कोणकोणत्या गाड्या आल्या आहेत त्या. आणि बाकी सर्व गाड्या कोण विजय आज कोण कुठल्या गाड्यांचा नंबर येईल ते सर्व आज गाड्या दाखवतो. तर आपली व्हिडिओ मित्रांनो इकडे बघाल तर आत्ताची गाड्या येत आहेत, जे आपल्या ह्या सर्व कोरलई म्हाळुंगे ह्या गावा इकडच्या, परत इकडून सर्व अलिबागमधील. तर जाऊन बघूया, अजून जास्त गाड्या तर आल्या नाहीत अजून, तर तरी जाऊन बघूया कोणकोणत्या गाड्या आल्या आहेत त्या. गावल्या आणि मोरा. ये इथं जोडी आहे ते म्हणजे कुशालदाची या पांडा आणि मोरा. तर अजून कोणकोणत्या गाड्या ते जाऊन बघूया. तर काका नाव सांगा आपल्याला.
विजय नागावकर भोईगर.
तर बैलांची ओळख करून द्या.
बैल आहे हा टोक्या आणि तो मोरा.
टोक्या आणि हा मोरा.
मोरा हा मोरा मोरा पहिल्या गटात धावलेला आहे, हा नवीन आहे.
हां, नवीन आज कुठल्या गटाला आहे?
अं, पहिला गट, पहिला अ पहिला अ.
पहिल्याच गटाला आहे, पहिला वेळेला. तर मोराचे बरेच नंबर झालेत ना गेल्या वर्षी,
मो- मोराचे झालेत, गे- गेल्या वर्षी पण झालं, त्याच्या आदल्या वर्षी पण झालं आहे.
म्हणजे दोन वर्ष पलतोय.
आणि हा यंदा तीन बंदर पळाला आहे, व चौथा पाचवा बसला.
तर ह्या वेळेला नक्की नंबरात बसेल. शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मित्र विक्रांत म्हात्रे कोरले यांची जोड आहे. ह्याचं नाव काय?
राजा.
राजा. आणि हा बाबू.
बाबू.
दोन जोड्या आहेत. आणि हा हरण्या, हा सोन्या आणि हा हरण्या. तर कुठल्या गटाला जोड्या आहेत?
दुसऱ्या गटात
दुसऱ्या गटाला. तर किती नंबर झाले त्या वर्षात जोड्यांच्या, म्हणजे दोन्ही जोड्यांचे मिळून?
बारा तेरा झाले दोन्ही जोड्यांचे.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो प्रतीक प्रतीक म्हात्रे वरसोली यांची जोड आहे. त्या ह्याचं नाव काय? तुलसी. आणि हा एक एक्का. तर किती नंबर झाले त्या वर्षात तरी?
हॅट्रिक झाली एक नंबरची
एक नंबरची कुठल्या गटाला?
थ्री क्वार्टरच्या खाली.
प्री क्वार्टरच्या खालच्या गटाला हॅट्रिक झाले. आज कुठल्या गटाला आहे?
आज पण त्याच गटाला असेल.
त्याच गटाला आहे, म्हणजे च चौथ्या गटा, चौथ्या पाचव्या गटाला. जोडी कोणाची?
मुनवली सक्रे.
कोण?
सक्रे सक्रे मुनवली.
सकरे मुनवली. तर या बैलाचं नाव ह्या शांक शंकर ना, शंकर्या बाईजा.
शंकर आणि बाईजा. शंकर आणि बाईजा.
तर कुठल्या गटाला आहे जोडी आज?
Pre quarter.
Pre quarter. तर किती नंबर झाले जोडीचे?
ते झाले पाच सहा नंबर झाले.
पाच सहा नंबर. लास्ट टाइम कामातला पण नंबरात होती ना गाडी? तर कुठे कुठे नंबरात बसली गाडी आपली?
आपली चालमाला बसली, कामतात नाही बसली, चालमाला बसली, चाल मला दोन दोन तीन वेळा बस.
चाल मला. आणि नांदगाव एकदा.
नांदगाव.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तुझं नाव काय?
मिलिंद खेडेकर.
जोडी कोणाची आहे?
माझे
तर गाव कुठला?
मुरुड वावे.
वावे. तर ह्याचं नाव काय? छब्या.
छव्या.
आणि त्याचं
त्याचा हुच्चा.
काय? गुच्चा, उच्चा.
हुच्चा. हां,
तर कुठनं? कर्नाटकवरनं खरेदी आहे.
कर्नाटक.
तर कुठल्या गटात जोड आहे आज?
Quarter final.
Quarter final पहिल्यांदाच आहे की आधी?
नाही, तीन हॅट्रिक झाले यांचे.
कुठे कुठे?
अं, नांदगाव बंदर, मुरुड बंदर आणि एक आवास.
आवास. आवासला किती लागली होती?
आवासला पहिली.
पहिली क्वार्टर फायनलला, आठव्या गटात.
अं, नाही, आठव्या गटाला होती.
आठव्या गटाला. तर आज आज पण क्वार्टरलाच आहे.
आज क्वार्टर फायनल.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर हा त्यांचा सर्व मित्रपरिवार आहे सर्व. तर मित्रांनो, आता सेमीफायनलला दहा गाड्या आहेत आणि फायनलला जे एकूण अकरा गाड्या आहेत.
या ठिकाणी देवदेवतांचा या ठिकाणी आवाहन करून आजच्या या स्पर्धेचा खऱ्या अर्थानं शुभारंभ होत आहे.
तर आता फायनलला कोणकोणत्या गाड्या आहेत ते जाऊन बघूया आपण. तर मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे भरत शेठ बेलोसे यांची चिमण्या आणि नाग्या. तर इथे जा ह्या वर्षात किती नंबर झाले?
पुढं गाडी.
सहा सात. चिमण्या आल्यापासून कंटिन्यू नंबरच आहे ना. आणि हा नाग्या
नाग्याला आता अं, बघूया आज काय होते. भरपूर दिवसानंतर त्याला काढले आज.
फायनल गटामध्ये आहे इक्बाल बाबा थल यांची गाडी आहे. याचं नाव मच्छा ना?
गजा.
हा गजा आणि हा छब्या. तर ह्या वर्षी किती नंबर झाले?
तीन ना?
तीन झाले.
तीन झाले. कुठे कुठे?
अलिबाग, सारल.
आणि नांदगाव. तर मित्रांनो, प्रसन्न सूर्य कातलपाड यांची जोड आहे सर्जा आणि राजा. तर आता किती जोड नंबर झाले त्या वर्षात?
या वर्षात चौदा नंबर झाले.
म्हणजे झाला आणि तिसरा नंबर झाला लास्ट टाइम.
मुरुडला तिसरा आला.
कामत आणि दुसरी रायवाडी सोडली तर सगळीकडे कायम नंबरातच आहे गाडी. तर पहिला नंबर किती झालेत?
पहिले चार झाले.
चार. म्हणजे टोटल वीस एक नंबर झाले असतील गाडीचे.
आमचं गाडीकडे मार.
तर आपण
आहे नियोजन ठीक असतो गाड्यांची वेळी, बाकी काय काहीच नाही.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. मित्रांनो, मी विनय चव्हाण भाईमाला यांची जोड आहे सेमीफायनलला. हा वाश्या आणि त्याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर्या.
हां.
तर किती नंबर झाले या जोडीचे आता?
ह्या जोडीचे गेल्या वर्षा गेल्या वर्षी त्या ह्या जोडीचे जवळजवळ एकवीस नंबर झाले, म्हणजे प्री क्वार्टरपासून ते सेमीपर्यंतचे.
गेल्या वर्षी एकवीस. हां, सेमीपर्यंत
आणि ह्या वर्षाचे त्यांचे सेमीमध्ये तीन नंबर झाले.
तीन नंबर झाले.
हां,
म्हणजे आता बा कायम नंबरातच आहे गाडी.
काय आहेत नंबर आता?
हो.
तर मित्रांनो, फायनलला प्रथम क्रमांकाला finalsamrat kamane_bandhu Borli. तर आज कसं वाटते?
आहे, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर टाइम झाला फायनल मध्ये नंबर भेटला नव्हता, पण आता ही सुरुवात आहे आणि याच्या पुढे आम्ही असं नंबर मारण्याचा प्रयत्न करू. आणि जोडी असल्यामुळे थोडं
आणि नवीन हा छब्या आणि हा सुंदर्या ना, सुंदर्या. तर अतिशय आज काय बोलाल?
हा एक खूप आनंद आहे. या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत होतो आणि ती अं, माझी आतुरता जी होती ती माझा छब्या तर होताच, पण सुंदर्या त्याने नाव करून पुन्हा रेवदंड्यामध्ये पुन्हा नंबर मिळवलेला आहे. हो, thank you.
आणि दादाच्या डोळ्यामध्ये दिसतंय की आज आनंद अश्रू येत आहे.
खूप खूप आनंद आहे, खूप आनंद झाला, खूप वर्षाची सुरुवात केली आणि खूप अं, ह्याला सामोरं जावं लागलं होतं.
दिवसानंतर आपण गुलाला लागलो.
काही ना काही काड अडथळे येत होते, पण आज जरा योगायोग चांगला आला. केवळ माझ्या नागेश मित्र आहेत त्यांच्यामुळे हे साकारला आलं.
हे कुठले आहेत?
ते आहेत सुंदरे, सुंदर्या आणि ह्याचे मालक ना ते?
सुंदरे, हा सुंदरे आमचा.
तर आपण काय बोलाल बैलांविषयी?
बैल चांगला धावतोय. ते अतिशय जवळचे मित्र असल्यामुळे बैल आपण त्यांना दिलाय. आज चांगला पळाला.
जोडी
इकडच्या शर्यतीबद्दल काय सांगाल, कशी वाटते शर्यत?
शर्यत चांगली झाली आज.
तर अतिशय का आपण अजून काय बोलाल? तर अतिशय का जॉकी कोण होता आपल्या गाडीवर?
आज जॉकी, आज सगळं विटी दांडू म्हणतात ना, सगळं चेंज होतं. विटी सुद्धा चेंज होतं आणि दांडू सुद्धा चेंज होतं. म्हणजे बोलायचं झालं तर आज जितू माझ्याकडे ड्रायव्हर म्हणून होता.
तर जितू दादा, बैलांविषयी काय बोलशील की स्पीड कसा होता बैलांचा? तर
मला खात्री होती गाडी नंबरात लागेल म्हणून.
तर किती फिरलास?
हा, मी दुसरा प्रसन्नच्या पाठी.
दुसरा फिरून चांगली गाडी आली.
आणि ओव्हरटेक कुठे मारली?
ओव्हरटेक पब्लिकच्या अगोदर.
आणि नंतर बैल चांगले मारले. तर आनंद काय सांगशील आज अं, पहिला नंबर आला तर? आणि एका शर्यतीला रडत होती ना बैल आजारी झाला म्हणून, एका शर्यतीला बैल आजारी झाला तेव्हा ही रडत होती, पण आज कसं वाटते तुला?
गेल्या वर्षी पण गाडी आपली नंबरात होती, गेल्या वर्षी बांडे बापू.
हो, गेल्या वर्षी बंड्या बाबू होता आणि बंड बंड्या आता आहे थोडा अनफिट आहे, त्याच्यामुळे त्याला कमी वापरलं गेलं.
तर बाकी तर आता आपल्यासोबत आहे मंगेश शेठ कमाने, तर आपण काय बोलाल बैलांबद्दल?
बैलाबद्दल बैल खूपच सुंदर धावतात, बैलाबद्दल काही वादच नाही. जे आम्हाला नंबर पाहिजे होता नंबर भेटत नव्हता, पण काही आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने, सगळ्यांच्या मेहनतीने, बैलांच्या हिमतीने बैलगाडी आज आली.
आणि पुन्हा एकदा आपण कमाने बंधू नाव आता पुन्हा एकदा
पुन्हा एकदा कमाने बंधू,
जय सो. तर रेवदंडा समुद्रकिनारी फायनल द्वितीय क्रमांक प्रसन्नता सुर्वे कातलपाडा. तर आता आज काय बोलशील बैलांबद्दल?
थोडा माझा धावणारच बैल कमी धावला रे.
कुठला? सर्जा.
हा, सर्जा.
तर बाकी काय बोलशील बैलांविषयी की नंबर किती झाले या वर्षात?
व्यवस्थित अठरा सतरा अठरा झाले.
सतरा म्हणजे रायवाड आणि कामत बंदर सोडला तर म्हणजे कायम गाडी गुलालातच आहे.
ते फक्त कामात मध्ये नाही. हो हो,
तर किती नंबर झाले टोटल गेल्या वर्षीपासून?
तरी पण वीसच्या आतच.
वीस एक. तरी शुभेच्छा. आणि तर अजून काय आपल्या अपेक्षा आहेत बैलांकडून?
आता बघू, धावतात आता, शर्यती आहेतच ना, बघू कसे काय धावतात ते.
ह्याचा हा सर्जा ना, हा राजा आणि हा सर्जा.
नाही, तो सर्जा.
फायनलला तृतीय क्रमांक आला आहे ते म्हणजे विराज श्री निवास शेठ भगत. तर दादा आज कसं वाटते?
आज चांगलं वाटते, गाडी पुन्हा पुन्हा गुलालात आली.
तर तलवार आणि फुल्याची काय बोलाल की आज किती कितवा नंबर झाला या वर्षात?
या वर्षात त्यांचा ह्याचा बैजाचा तिसरा नंबर झाला, तीन वेळा नंबर आला आणि तलवार पण जवळ पाच वेळा नंबरला आला.
म्हणजे ह्याचं आणि पा पाच नंबर. तर नवेशदा तू काय बोलशील?
बैल आहे, धावतात चांगले, आता सध्या बघू, प्रयत्न करत राहू.
तर पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद, thank you. तुम्हाला पण शुभेच्छा.
तर सेमीफायनलला द्वितीय क्रमांक आला आद्य अमित नाईक म्हात्रोली. तर आद्य कसं वाटते आज?
मला खूप आनंद होतोय. बैला चांगले पाहिजे तसे धावले तर मला अ- अभिनंदन वाटतंय, खूप बरं वाटतंय.
तर बैलांचं नाव काय?
बैल हा राजा.
राजा आणि हा पाखऱ्या.
पाखरे.
तर किती नंबर झाले या वर्षामध्ये?
या वर्षी लगातार सातवा कंटिन्यू नंबर.
सातवा म्हणजे दुस- दुसरा पहिला.
हो, पहिला दुसरा कायम गुलाल.
तर जॉकी कोण असतो आपला?
तो शेखर भगत.
तर काका आपलं नाव काय?
शेखर भगत.
कुठलं गाव?
आवास भगत.
आवास. तर आपण काय बैलांविषयी बोलाल?
काय बोलणार, दोन्ही एक नंबर आहेत बैल.
तर आपण अमिता नाईक यांच्याविषयी काय बोलाल की?
नाही, ते- तो पण एक नंबर आहे. तो माझा माझ्या मा- हेच भावच आहे माझा.
आणि तर ह्याच्या आधी आपले किती बैल आहेत आपल्या घरी आता?
आता चार आहेत अजून.
चार बैल आहेत.
हा.
ते पण क्वार्टर बाय क्वार्टर रेटरचे आहेत ना?
हो हो.
त्यांच्यावर मग आपणच बसता?
हो हो.
तर टोटल नंबर किती झाले ना आपल्या सर्व जोडीचे?
या सीझनला सात आठ झाले, पण लगातार सात झाले सेमी.
लगातार सात. तर शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो सेमीफायनलला प्रथम क्रमांक आलाय. तर हा जोडी कोणाची आहे?
गिरीश पाटील मात्रोळी.
मात्रोली.
हा
तर बैलांची ओळख करून द्या आपल्या.
हा बैजा आणि हा पेलवान.
बैजा पैलवान. किती नंबर झाले या वर्षात?
या वर्षात
आठ आठ.
आठ नंबर झाला. त्याच्यामध्ये तीन वेळ पहिला नंबर आलाय.
क्वार्टरला हॅट्रिक झाली ना एकदा?
हा, क्वार्टरला हॅट्रिक, सेमीला
सेमीला
तीन वेळा पहिला आणि दोन वेळा दुसरा आला.
दोन वेळा दुसरा. तर जॉकी कोण असतो? जॉकी
जॉकी आज संदीप पाटील जिराट.
संदीप पाटील.
हा,
तर अजून आपण मालकांविषयी काय बोलाल की बैलांविषयी?
नाही, नाही, काय बोलू शकत.
खूप छान आहेत आणि गुणी आहेत.
हम्म.
तर पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
बैलगाड्या शर्यत. काय सुनील म्हात्रे.
हा, माझं सुनील म्हात्रे.
आणि जोडी कोणाची आहे?
साधी काळे पण.
सादिकले बंधू नागाव. तर बैलाचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. आणि हा वाडकर पाहिजे ना.
बायजा.
तर कितवा नंबर आला? कुठल्या कुठल्या गटाला गाडी होती?
क्वार्टर तीन नंबर.
क्वार्टर फायनलला तीन नंबर.
हा.
तर इथं आपली सात आठला पण दोन वेळा नंबर झाली ना गाडी, दोन वेळा फायनलला.
हो हो, ते फायनलला दोन नंबर. हा.
तर बैलांविषयी आपण काय बोलाल की स्टार्टिंगपासून नंबरच आहे गाडी.
हो, स्टार्टिंग पासून नंबर.
किती नंबर झाले असेल तर यावर्षी?
अं, सात सहा एक नंबर झाले.
सहा एक. तर बैलांविषयी काय बोलाल आपण?
बैल दोन्ही चांगले आहेत त्याचे, खूप चांगले.
आणि मालकांविषयी?
मालकच व्यवस्थित आहे.
तर आपल्या जोड्या किती जातात घरी?
दोन जोड्या आहेत.
दोन जोड्या. ते नागाव सात आठला तर दोन्ही पण फायनलला होत्या ना, दोन्ही पण फायनलला भरले ना.
हो, दोन्ही पण. हो, दो- दोन्ही दोन दोन नंबर मधला एक वेळा एकाने.
तर शुभेच्छा पुढील वाटचाल वाटचालीसाठी.
मध्ये अ मध्ये प्रवीण.
तर मित्रांनो, द्वि दुसऱ्या गटामध्ये द्वितीय क्रमांक आला आहे विक्रांत म्हात्रे कोरले. तर ह्याचं नाव काय? राजा ना?
राजा.
राजा आणि आपला बाबू. तर काय वाटतंय तुला आज, कसं वाटतंय?
काय बैल चांगले चालले. ग्राउंड त्यांचा चांगला होता. त्यांचा नेहमीचा फेऱ्याचाच ग्राउंड होता, त्यामुळे गाडी चांगली.
होम ग्राउंड होता आज. तर
या वर्षामध्ये
चौदा झाले, चौदा पंधरा ना, पंधरा एक झाले.
सोळा पंधरा सोळा झाले.
पंधरा सोळा म्हणजे कायम नंबरातच आहे गाडी.
कायम नंबरात गाडी.
तर जॉकी कोण स्वतःच बसतो.
स्वतः दोन चार बंद स्वतः बसलो, बाकी अगोदर पंकज राजू वाटते.
तर शुभेच्छा पुढील वाट- वाटचालीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, पहिल्या गटामध्ये प्र प्रथम क्रमांक आला आहे. कोणाची गाडी?
शरद ठाकूर, काकलकर.
शरद ठाकूर काकलकर. तर बैलांचं नाव काय?
हरण्या तो बादल.
हरण्या आणि हा बादल. तर जॉकी कोण होता आज?
स्वतः.
स्वतः होता. तर काय बोलशील बैलांबद्दल?
आज चांगली गाडी धावली आणि फायनलची गाडी असून सुद्धा चांगली गाडी धावली.
तर काय बोलशील बाकी? आणि गाण्यादा गा असा गाण्यादा असतो ना.
हा.
तर मित्रांनो, गाण्यादा गाण्यादादा ब एकवीरला गेलाय.
गाण्याचा एप्रिल केला.
तर गाण्यादादा बो गाण्यादादाबद्दल बोलाल तर त्याच्याकडं सर्वात मोठे मोठे बैल होतात कधी पण.
हो.
नंबरात बसल्याबरोबर खूप आनंद झाला.
किती नंबर झाले टोटल या वर्षात?
ह्या वर्षी चौथं चार बा तीन वेल बांद्रात आणि एक वेल भाटात.
चौ चौथा नंबर. तर दोन वेळा बांद्रात आणि दोन वेळा दोन वेळा काशीतला ना, आणि एकदा आता रेवदंडा.
हां आणि.
तर शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, रेवदंडा बैलगाडी शर्यत. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.